श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता बघता बघता श्रावण महिना हा संपायला आलेला आहे आणि श्रावण महिना संपून इथून पुढे भाद्रपद महिना हा लागणार आहे. कोणताही महिना अमावस्येच्या तिथीने संपत असतो. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील 15व्या तिथीला अमावस्या असं म्हटलं जातं. तसं पाहिलं तर आपल्याकडे अमावस्या ही तिथी तितकीशी शुभ मानली जात नाही, पण मात्र वर्षात अशा देखील काही अमावस्या आहेत ज्या अतिशय चांगल्या आणि शुभ फळ देणाऱ्या आणि खूपच महत्त्वाच्या मानल्या जातात. यातलीच एक महत्त्वाची अमावस्या आहे ती म्हणजे पिठोरी अमावस्या. श्रावण महिन्यातील येणाऱ्या अमावस्येच्या तिथीला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. हिंदू धर्मामध्ये पिठोरी अमावस्येला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्या हिंदू परंपरेत पिठोरी अमावस्येचे स्नान, दान, पूजापाठ आणि पितरांना नैवेद्य दाखवणं याला खूपच विशेष महत्त्व आहे. पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य दाखवल्याने आपल्याला असलेला खडतर प्रखर पितृदोष हा दूर होत असतो. पितृदोषातून आपली सुटका होत असते. पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य दाखवल्याने पितृदोष निर्माण होणाऱ्या समस्येतून आपल्याला मुक्ती मिळते. पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीने भगवान इंद्राच्या पत्नीला या अमावस्येची कथा ऐकवली होती. धार्मिक मान्यतेनुसार पिठोरी अमावस्येच्या दिवशी व्रत केल्याने बुद्धिमान आणि बलशाली पुत्राची प्राप्ती होते आणि या दिवशी गरजूंना भोजन दान करावं. या दिवशी श्री हरी भगवान विष्णूंच्या पूजेने मोठ्यात मोठे संकट हे दूर होतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. पिठोरी अमावस्येला गंगा स्नानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी जर आपण गंगा स्नान केलं तर यामुळे आपल्या हातून आपल्या कळत नकळत जी काही पापं घडलेली असतात त्यापासून प्रायश्चित्त आपल्याला मिळतं. त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईही हे व्रत करत असते. हे व्रत करणाऱ्या स्त्रिया पिठाने देवी दुर्गासह 64 देवींच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. असं केल्याने आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभतं. त्याचप्रमाणे त्यांची भरभरून प्रगती होते. कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांना कोणत्याच अडचणी येत नाहीत. तर अशा या अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक महत्त्वपूर्ण उपाय हा करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये असलेला प्रखर पितृदोष हा दूर होईल, तसंच वास्तुदोषसुद्धा दूर होईल आणि शत्रुपीडाही जर तुम्हाला असेल तर तीसुद्धा तुमची संपेल आणि तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला गाईलाही एक वस्तू खाऊ घालायची आहे आणि ती वस्तू कोणती आहे आणि ही वस्तू आपल्याला गाईला कोणत्या वेळेमध्ये केव्हा खाऊ घालायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. पिठोरी अमावस्या ही आपल्या पितरांच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते. पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, नैवेद्य अर्पण करणं, तर्पण करणं आपल्या पितरांची पूजा करणं याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी पितरांसाठी तर्पण केल्याने, त्यांची पूजा केल्याने आणि त्यांना नैवेद्य दाखवल्यामुळे आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि आपल्याला भरभरून सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. आणि म्हणूनच आपला प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी गाईलाही एक वस्तू खाऊ घालायची आहे. हा जो उपाय आहे तर तो उपाय आपल्याला अमावस्येच्या तिथीलाच करता येत असतो आणि त्यातल्या त्यात ही ऑगस्ट महिन्यातली श्रावण महिन्यातली मोठी पिठोरी अमावस्या आहे आणि म्हणून हा उपाय आपण सर्वांनी आवर्जून करायचा आहे. 2025 मधली ऑगस्ट महिन्यातील अमावस्या तिथी ही शुक्रवारी 22 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर शनिवारी 23 ऑगस्टला अमावस्या तिथी ही सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनी संपणार आहे. तर उदया तिथीनुसार अमावस्याची ही तिथी 23 तारखेला ग्राह्य धरली जाईल, कारण 23 तारखेला सकाळी सूर्याने बघितलेली ही तिथी असल्यामुळे 23 तारखेलाच अमावस्या तिथी ही ग्राह्य धरली जाईल आणि त्याच दिवशी हा उपाय आपल्याला शनिवारी 23 तारखेला करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला गाईलाही एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकट दूर होतील आणि आपलं दारिद्र्य दूर होईल. तर यासाठी आपल्याला शनिवारी सकाळी लवकरच उठायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जी काही जागा आहे तर ती जागा आपल्याला हळद आणि गोमूत्र टाकलेल्या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये बाहेरची कुठलीही नकारात्मक शक्तीही प्रवेश करणार नाही, कुठलीही निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. आणि त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला संपूर्ण घराची साफसफाई करायची आहे, तसंच लादी फरशीसुद्धा पुसून घ्यायची आहे आणि फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि खडे मीठ आणि तसंच गोमूत्र हे टाकायचं आहे आणि त्या पाण्यानेच आपली फरशी लादी आपल्याला पुसून घ्यायची आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरातली सर्व निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाऊन आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीही प्रवेश करेल आणि तसंच आपल्या घरामध्ये असलेला वास्तुदोषसुद्धा यामुळे कमी होईल. आणि याचप्रमाणे आपल्याला गाईला या दिवशी ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. गाईला तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाय असेल तर तिथे जाऊन तुम्हाला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. आणि जर तुमच्या घराजवळ गाय नसेल तर तुम्ही एखाद्या गोशाळेमध्ये जाऊन गाईला ही एक वस्तू खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. तर या दिवशी आपल्याला एक चपातीही बनवायची आहे. आपण जेव्हा चपाती करू तर त्यामध्ये सर्वात आधी जी चपाती आपण करू तर तीच चपाती आपल्याला हा उपाय करण्यासाठी घ्यायची आहे. तर या चपातीवर आपल्याला थोडासा गूळ हा पसरवायचा आहे आणि तसंच चिमूटभर हळदसुद्धा या चपातीवर आपल्याला टाकायची आहे. हळद ही श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि तसंच माता लक्ष्मीला सुद्धा आपल्या घराकडे हळद ही आकर्षित करत असते आणि म्हणूनच हा उपाय करताना या पोळीवर या चपातीवर हळद टाकायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे या चपातीवर आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे आणि तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि त्याचप्रमाणे या चपातीवर आपल्याला थोडेसे काळे तीळ हे सुद्धा टाकायचे आहेत. काळे तीळ हे पितरांना समर्पित आहे. आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी काळ्या तिळांचा वापर हा केला जात असतो.
आणि म्हणूनच या पोळीवर आपल्याला थोडेसे काळे तीळ हे आवर्जून टाकायचेच आहेत. आणि त्याचप्रमाणे थोडीशी भिजवलेली हरभऱ्याची डाळ ही सुद्धा आपल्याला या चपातीवर टाकायची आहे. अमावस्येच्या तिथीला आपले पितर हे पृथ्वीवर येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये या पृथ्वीवर येत असतात. मग ते गाय असो, कुत्रा असो किंवा कावळा असो, या कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये ते आपल्या पृथ्वीवर येत असतात आणि आपली पूजा सेवा कोण करत आहेत हे ते बघत असतात. माझा वंशज जो आहे तो माझी सेवा करत आहे की नाही हे ते बघत असतात. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आपल्या पितरांची सेवा तर करायचीच आहे, पण त्यासोबतच गोमातेला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपण जी चपाती घेतली आहे तर त्यावर आपल्याला थोडासा गूळ, त्यासह थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि शुद्ध गाईचं तूप आणि त्यासोबतच चिमूटभर हळद आणि थोडेसे काळे तीळ हे त्या चपातीवर आपल्याला टाकायचे आहेत. आणि त्यानंतर या चपातीचा रोल आपल्याला बनवायचा आहे. आणि यासोबतच एका शुद्ध तांब्याच्या भांड्यामध्ये तांब्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्या घराजवळ जिथे कुठे गोमाता असेल तर तिथे गोमातेजवळ आपल्याला जायचं आहे. आणि गोमातेसमोर गेल्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून गोमातेची आपल्याला सर्वात आधी पूजा करून घ्यायची आहे. गोमातेची पूजा करण्यापूर्वी आपल्याला गोमातेच्या पायांवर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर गोमातेची पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही चपाती आपल्याला गोमातेला खाऊ घालायची आहे. आणि ही चपाती जर तुम्हाला तुमच्या हातामध्ये घेऊन गोमातेला खाऊ घालता येत असेल तर ती तुम्ही अवश्य खाऊ घाला, कारण यावेळी जर गोमातेने तुमचा हात चाटला तर तुमचं जे दुर्भाग्य आहे तर ते संपूर्णपणे नष्ट होतं. तुमचं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलत असतं. आणि म्हणूनच तुम्ही गोमातेला ही चपाती तुमच्या हातामध्ये घेऊनच खाऊ घालण्याचा प्रयत्न अवश्य करा. आणि असं करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर यावेळी मग तुम्ही गोमातेच्या पाठीवरून 3 वेळा हात फिरवा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तर अशा पद्धतीने या दिवशी आपल्याला गोमातेला ही चपाती नक्की खाऊ घालायचीच आहे. आणि ही चपाती जर तुम्हाला गोमातेला तुमच्या हाताने खाऊ घालणं जमत नसेल तर तुम्ही गोमातेसमोर ही चपाती ठेवून ती तिला तशीसुद्धा खायला दिली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला गोमातेला 2 प्रदक्षिणा या मारायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा मारताना सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आणि गोमातेच्या पायाखालची जी काही माती आहे तर ती आपल्याला आपल्या कपाळाला लावायची आहे. गोमातेच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचं वास्तव्य आहे हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. आणि म्हणूनच या दिवशी जर आपण गोमातेच्या पायाखालची माती उचलून ती आपल्या कपाळाला लावली तर 33 कोटी देवांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तसंच गाईला प्रदक्षिणा मारल्यामुळे आपले ग्रहदोषसुद्धा दूर होत असतात आणि आपल्याला असलेला पितृदोषसुद्धा नष्ट होतो. तसंच कुठली शत्रुबाधा ही जर असेल तर तीसुद्धा आपली संपते. गाईला आपण देवी लक्ष्मीचं स्वरूप मानत असतो. गाईला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गोमातेला आईचं रूपच मानलं गेलं आहे. आणि म्हणूनच आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी गोमातेला एक चपाती ही नक्की खाऊ घालायचीच आहे.
आणि जर तुम्हाला या दिवशी गोमातेला अशी चपाती खाऊ घालणं जमत नसेल तर मग तुम्ही यावेळेस गोमातेला हिरवा चारासुद्धा खाऊ घातलात तरीसुद्धा चालेल. अमावस्येच्या तिथीला जर आपण गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ हे खाऊ घातलं तर यामुळे गुरुकृपा ही आपल्याला लाभत असते आणि आपल्या वैवाहिक जीवनामध्ये असलेल्या अडचणी दूर होतात आणि आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद निर्माण होतो. मग गाईला या वस्तू खाऊ घातल्यानंतर आपण आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती आपले दोन्ही हात जोडून गोमातेला सांगायची आहे. मग तुमची कोणती इच्छा असो, संतती बाबतीत असो किंवा नोकरी संबंधित असो किंवा विवाह संबंधित असो किंवा इतर कुठलीही तुमची जी इच्छा असेल तर ती तुम्हाला गोमातेला सांगायची आहे. गोमाता तुमची ती इच्छा लवकरात लवकर नक्की पूर्ण करेल. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आणि हा उपाय तुम्हाला दुपारी 12 वाजता करायचा आहे. आणि 12 वाजता जर तुम्हाला नाही जमलं तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने तुमचा प्रखर पितृदोष दूर होईल आणि तुमची अगदी कठीणातली कठीण इच्छाही नक्की पूर्ण होईल. तर याप्रमाणे आपलं दारिद्र्य दूर होण्यासाठी, आपला प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला गोमातेला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा गोमातेला ही वस्तू पिठोरी अमावस्येच्या दिवशी नक्की खाऊ घाला. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.